जेवायला बोलवल्यानंतर त्याला ताटावरून उठवल्यावर जेवढा पाप लागतं की नाही, हे तसं आहे. जो पोरगा अन्न देणाऱ्या आईला उपाशी ठेवतो ना, तर तिकडे चित्रगुप्ताच्या रेकॉर्डमध्ये त्याचा खूप वाईट रिमार्क होते. इथं एखाद्याचा वाईट रिमार्क झाला तर चालतो, तिकडे वाईट रिमार्क होता कामा नये. अन्याय करायचा नाही, अन्याय सहन करायचा नाही. त्याच्यासाठी मंत्रिपद गेलं तरी चालते, पण अन्याय सहन नाही करायचा. देण्याची इच्छा नसेल, खूपच खूप त्रास होतो आहे, इतकी अडचण आली आहे की आता हे दिल्यानंतर प्रकाशगड विकावं लागेल, तर मी समजू शकतो. एका सकाळी कोणाच्या डोक्यात, सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना येते, एका झटक्यात फाईलवर सही करतात, यांचे चेक वापस करा म्हणून. जेवायला बोलवल्यानंतर त्याला ताटावरून उठवल्यावर जेवढा पाप लागतं की नाही, हे तसं आहे. जो पोरगा अन्न देणाऱ्या आईला उपाशी ठेवतो ना, तर तिकडे चित्रगुप्ताच्या रेकॉर्डमध्ये त्याचा खूप वाईट रिमार्क होते. इथं एखाद्याचा वाईट रिमार्क झाला तर चालतो, तिकडे वाईट रिमार्क होता कामा नये. अन्याय करायचा नाही, अन्याय सहन करायचा नाही. त्याच्यासाठी मंत्रिपद गेलं तरी चालते, पण अन्याय सहन नाही करायचा. देण्याची इच्छा नसेल, खूपच खूप त्रास होतो आहे, इतकी अडचण आली आहे की आता हे दिल्यानंतर प्रकाशगड विकावं लागेल, तर मी समजू शकतो. एका सकाळी कोणाच्या डोक्यात, सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना येते, एका झटक्यात फाईलवर सही करतात, यांचे चेक वापस करा म्हणून.